बोंब.
कोणी नाईकती कानी ऐकती कोणी.
हा, कारण नायक ती कानी आणि तया थोर झाली हानी. हा, कारण असं संकीर्तन असेल आणि त्या ठिकाणी कारण यांच्याकडे जेव्हा काय कीर्तन सुरू होतं आणि ती बाई आली होती की काय लावलं हे, हा काय लावलं, बंद करा, कारण वाजत असे बोंब नायकताची कानी. आणि मग तया थोर झाली हानी, मग पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या.
यमाचे यमदंड बैसतील माथा, यमाचे यमदंड बैसतील माथा. देवा तुझ रक्षिता कोण आहे? मारिती तोडीती जोडीती निष्ठुर,
जोडी ती तोडी ती निष्ठुर, मारी ती तोडी ती जोडी ती निष्ठुर, मारी ती तोडी ती जोडी ती निष्ठुर, यमाचे किंकर बहुचाल, यमाचे किंकर बहुचाल.
मारिती तोडीती जोडीती निष्ठुर. यमाचे
कारण विषयाचे सुख येथे वाटे गोड, पुढे अवगंड यमदंड. मारिती झोडीती तोडीती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल.
यमाचे किंकर बहु
कोणी पाहिलंय म्हणतात की असं म्हणतात ना की आता जन्मास आलो, खावं प्यावं, मस्त मजा करावी. हां, कारण आताच आम्ही काही म्हातारे झालो नाही. कारण हे भगवंताचं नाम घेण्याचं काम कोणाचं आहे? म्हाताऱ्या लोकांचं. असं म्हणतात ना की मग विषयाचे सुख येथे वाटे गोड आणि पुढे अवघड यमदंड.
पुढे अवघड यमयातना.
कारण कारण म्हटलेलं आहे कीर्तनी मान डोलवितो परी, कारण संत सांगती ते ऐकत नाही, इंद्रियांचे ऐकतो.
कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो? कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो? बाबा कशाला पंढरी जातो? कशाला काशी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो?
संत सांगती ते ऐकत नाही, इंद्रियाचे ऐकतो. कीर्तनी मान डोलवितो परी, कोंबडी बकरी खातो.
कोंबडी बकरी.
हा, कारण राजसाची ज्ञानबोधू आणि वेद थोटावलाय मंदू. कारण वेदही वेदही सांगून थकला आणि ब्रह्माही मंदावला, पण आता माझ्या चिनी न करवे देव.